नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील गोर गरीब शेतकरी, मजूर आणि होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांसाठी मेरिट मेकर प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे एक अभिनव उपक्रम. या उपक्रमाची फी पंधरा हजार रुपये आहे, परंतु गरीब आणि होतकरू शेतकऱ्यांच्या मुलांसाठी पंधराशे रुपयामध्ये वर्षभरासाठी हा उपक्रम मी स्वतः राबवणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला नव्वदपेक्षा जास्त टक्के मिळवून देण्याची गॅरंटी सुद्धा घेणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना मी दहा ते बारा तास सहज अभ्यासाला लावणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला मी सकाळी स्वतः चार वाजता अभ्यासाला उठवणार आहे. चला मग या प्रोजेक्टला जॉईन करा. कारण काय, टक्केवारी वाढली ना भविष्य चांगलं बनतं. लोक म्हणतात टक्के घेऊन फायदा नसतं, परंतु टक्के कमी मिळाले तर पॅरेंट्स पण डिप्रेशनमध्ये जातात आणि मुलं सुद्धा डिप्रेशनमध्ये जातात. तर दहावीमध्ये दहावी दहावीसारखीच झाली पाहिजे. Think like a topper, feel like a topper. तर आपण महाराष्ट्रातील प्रत्येक या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना नव्वदपेक्षा जास्त टक्के घ्यायचे आहेत ना, त्या विद्यार्थ्यांसाठी मेरिट मेकर प्रोजेक्ट. खाली नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, फोन करा आणि हा प्रोजेक्ट जॉईन करा. लवकरच भेटूया आपण कार्यशाळेमध्ये.